रांगेत असणाऱ्या बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील चोंडी या गावचे सुपुत्र, सर्वसामान्य आणि गोरगरिबाच्या हक्काला व मनुष्याने धावून येणारे दामोदरजी बंडू पंतजी मुंडे यांची धारूर तालुक्याच्या धर्तीवर आणि बीड जिल्ह्याच्या भूमीवर खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात निवड झालेल्या असल्यामुळे चोंडी या गावचे नाव या बीड जिल्ह्यामध्ये नावारूपास आलेल्या असल्यामुळे या आपल्या वैभवशाली नेत्याचा भविष्यात त्यांना पदाधिकारी म्हणून खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून त्यांना उपाध्यक्षपदी निवड व्हावी अशी भरती या धारूर तालुक्यासह चोंडी या गावातील बहादर जनता या पक्षाच्या माध्यमातून करीत आहे. कारण गेल्या 2.5 वर्षापासून सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून त्यांचे चांगले काम दिसून येत आहे व बालाघाटच्या पुरवठा घेत असणाऱ्या त्यांच्या पाठीमागे संपूर्ण ताकद उभी असते असे राजेभाऊ अण्णा मुंडे यांच्या माध्यमातून त्यांची खरेदी विक्री संघाच्या तालुक्याच्या धर्तीवर बिनविरोध निवड झालेल्या असल्यामुळे चोंडी या गावामध्ये गावकऱ्यांच्या माध्यमातून आणि लई दिवकलाच्या माध्यमातून आज त्यांचा सन्मान होत आहे. तरी साहेबांना आपण विचारू, साहेब आपली एक अत्यंत अत्यंत चांगल्या प्रकारे निवड झालेली असल्यामुळे या निवडीच्या माध्यमातून आपल्या पाठीमागे येथील पंढरपूरच्या विठ्ठलासारखी चोंडी या गावचा आशीर्वाद असो आपल्यावर देखील आपण त्यांना महान रत्न म्हणून आणि आमचे नेते म्हणून पाहता ते राजूभाऊ अण्णा मुंडे यांच्या माध्यमातून आपली निवड झालेली असल्यामुळे ही जी आपली तालुक्याच्या धर्तीवर खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून बिनविरोध निवड झालेली असल्यामुळे याचे सर्व श्रेय आपण कोणाला देतात?
आमचे गाव चोंडी डोंगरपट्ट्यातील सद्गुरू चंद्रशेखर बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने व संत भगवान बाबांच्या आशीर्वादाने आदरणीय ताईसाहेबांच्या नेतृत्वाखाली राजेभाऊ अण्णा मुंडे यांनी एक लावून धरून आपल्या चोंडी या गावासाठी खरेदी विक्री संघाचे संचालक म्हणून मला बिनविरोध निवडून दिले व याचे सर्व श्रेय अण्णांनाच आहे व ताईसाहेबांच्या नेतृत्वाखाली भाजपला 5 जागा खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून दिल्या आणि उपाध्यक्षपदही आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षाला देणार आहे असा शब्द बैठकीमध्ये ठरलेला आहे बिनविरोधच्या आणि तो नक्कीच आपल्याला मिळेल अशी अपेक्षा आहे. आता सर्व वरिष्ठ अधिकारी हे आदरणीय प्रकाशदादा व राजेभाऊ आणि आडसकर साहेब यांनाच आहेत. आडसकर साहेब बैठकीला नव्हते, परंतु त्यांनी आपल्या गावासाठी त्यांनीही शब्द दिलेला आहे की उपाध्यक्षपद हे तुमच्या चोंडी गावासाठी देऊ म्हणून अगोदर बी शब्द आहे आणि आताही ते पूर्ण करण्यास सहकार्य करतील अशी पूर्णपणे अपेक्षा आहे. सर्व गावकरी मंडळी चोंडी या चोंडी गावासाठीच हे आपल्याला पद दिलेलं आहे, मला वैयक्तिक म्हणून नाही, कारण सर्व गावकऱ्यांनी मागणी लावून धरल्यामुळंच आपल्याला हे पद भेटलेलं आहे आणि सर्व गावातील वरिष्ठ नागरिक, सर्व तरुण मंडळ व सर्वांच्या सहकार्यामुळं हे आपल्याला संचालक पद मिळालेले आहे.
सदरील चंद्रशेखर बाबाच्या पावनभूमी जत्रेला चोंडी या गावचे दामोदर मुंडे यांची बिनविरोध खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून श्री निवड झालेली असल्यामुळे याच्या पाठीमागे सर्वसरे माझ्या चोंडी येथील गावकऱ्यांची बहादर जनता असून सने देवधर्माचे आशीर्वाद व नेत्यांचा देखील आशीर्वाद असून सने भविष्यात देखील उपाध्यक्ष पदामध्ये दामोदर मुंडे यांचे नाव आले असल्यामुळे या महान अशा सर्वसामान्य गोरगरिबांच्या हाकेला व मनुष्याने धावून येणारे दामोदरजी मुंडे यांच्या माध्यमातूनच आणि यांच्या रूपाने या चोंडी या गावाला खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्षपद मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी अशी माहिती वरिष्ठ नेत्यांनी दिलेली असल्यामुळे याची सर्वश्रेय आपण येथील बहादर जनतेला देत आहोत. अशी प्रक्रिया धारूर तालुक्याच्या खरेदी विक्री संघाच्या संचालकपदी बिनविरोध निवड झालेले दामोदर बंडूपंची मुंडे लाईव्ह दिव्यला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेज, बीड.